त्यानंतर मशरू सिल्क, हे पण बनारसचाच आयटम आहे. बनारसची विविंग आहे. ह्याला पॉट विविंग वेगळ्या कॉन्सेप्टमध्ये केलं जातं. थोडं सॅटिनचा फिनिश येतो म्हणून साडीमध्ये चमक असते. हे तर आयटम दिवाळीपासून super duper hit, super duper hit, नवीन नवीन डिझाईन येत राहतात त्याच्यामध्ये.
आणि प्रत्येक वेळेला डिझाईन वेगळी राहते, फॅब्रिक मध्ये थोडाफार चेंज असतो, पॅटर्न थोडाफार चेंज असतो, पण हे एव्हरग्रीन क्लासिक आहेत बघा, हे खूप भारी वाटतात घातल्यानंतर.
मशरू सिल्क सेलिब्रिटी फॅब्रिकच्या हिशोबाने आपण मागच्या व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं, सेलिब्रिटी फॅब्रिक्स आहे.
वा, हे बघा, हे पण फार छान आहे. हा पॅटर्न बऱ्याचदा पाहायला मिळतो बघा, खूप सुंदर वाटतो.
हे कतानमध्ये पण हे बघा, हे फ्रँकली 3 दिवस झाले माल आलाय. 4 पीस होते, 4 पैकी 3 दिवसामध्ये 3 पीस गेलेत. Hot favourite item.
Wow, हा सिंगल पीस आहे बघा, बाकीचे सोल्ड आउट झाले. सुंदर बघा, त्याचं वर्क किती छान आहे बघा.
डिझाईन एवढी सुपरहिट झाली आहे, हे रिपीट पण होणार आहे हा आयटम. त्यासाठी तुम्हाला दुकानात यावं लागेल. आता हे सगळ्या प्युअर कतान्समध्ये आहेत. आता ह्यांची रेंज थोडीशी उंच आहे.
वाव, छान आहे बघा, एकदम वेगवेगळे शेड आहे. रेड मध्ये पण, पर्पल मध्ये बघा, सिल्वर आणि गोल्डन. हा पीच कलर आहे बघा.
ह्याला बघा, ह्याला विथ लेस पण येईल.
वाव.
आता हेच आयटम जर का तुम्हाला हँडवर्क विथ सिल्क पाहिजे असेल, सिल्क नवरीसाठी, तर हे पण तुम्हाला भेटेल. पदराला पण पूर्ण हँडवर्क करून घेतलंय. हे 35,000ची साडी 25.5 ला पडणार तुम्हाला.
वाव, छान आहे बघा, सुंदर.
तुम्ही साडी घेऊन म्हणजे तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही बघू शकता, तिकडं हँडवर्कचं काम चालू आहे.
तसं करून मिळेल ब्लाऊज किंवा साडी.
ब्लाऊज म्हणा किंवा तुम्हाला पूर्ण साडीवरती करून घ्यायचं, तुम्ही साडीवरती पण करून घ्या. तर भरपूर आयटम आहेत. हे पण एक वेगळी डिझाईन आहे त्याच्यामध्ये. तर आयटम्स भरपूर आहेत. अँड I feel Banarasi महोत्सव तर मी पण फक्त आपल्या दुकानाचेच नाही, कंटिन्युअसली मी पण यूट्यूबवरती.